मंडळी नमस्कार, मी पत्रकार बाबू पोटे आणि आपण पाहताय sanwadmarathilive. मंडळी, मागच्या सोमवारी म्हणजे पंधरा डिसेंबरला एक कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमाची सध्या जोरदार चर्चा कर्जत आणि खालापूर तालुक्यात सुरू, म्हणजे संपूर्ण मतदारसंघातच ती चर्चा सुरू आहे असं आपण म्हणूयात. <clears throat> कार्यक्रम असा होता, साजगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच अजित देशमुख यांचा वाढदिवस आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होऊ घातल्यात, म्हणजे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या ज्या निवडणुका होऊ घातल्या त्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांचा वाढदिवस त्यांचे जे काही मित्र परिवार मित्रमंडळी जे आहेत त्यांच्या पुढाकाराने तो साजरा करण्यात आला आणि त्या सगळ्या आयोजनात माझी सुद्धा महत्त्वाची भूमिका होती, माझा सुद्धा मोठं त्यात मोठा सहभाग होता, एक माझं माझं योगदान म्हणूयात आपण त्या सगळ्या कार्यक्रमात होता. एक दोन तीन दिवसात त्या कार्यक्रमाचं नियोजन झालं आणि अत्यंत उत्स्फूर्तपणे असा दणक्यात म्हणूयात आपण वाढदिवस साजरा झाला. विशेष म्हणजे अजित देशमुख उपसरपंच आहेत आणि उपसरपंचाच्या वाढदिवसाला हजारो लोक येतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे इतक्या वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये चार वेळा अजित देशमुख साजगाव ग्रामपंचायतीवरती निवडून आलेले आहेत आणि तिसऱ्यांदा ते उपसरपंच म्हणून काम पाहत आहेत. इतक्या राजकीय वर्ष त्यांनी जे काही वीस वर्ष ग्रामपंचायतीचं प्रतिनिधित्व केले त्या वीस वर्षात त्यांचा वाढदिवस इतका मोठ्या प्रमाणात कधीच साजरा झाला नव्हता. तो या निमित्ताने पंधरा तारखेला झाला. साजगाव जी काय पंचायत समितीचा जो काय गण आहे जुना आणि आता तो आतकरगाव झाला आहे, तर त्या गणातून अजित देशमुख यांच्या पत्नी देवयानी देशमुख पंचायत समितीच्या उमेदवार असण्याची शक्यता आहे. म्हणजे त्या दृष्टीने त्यांची तयारी आहे, त्या निवडणूक लढवतील, त्यांची उमेदवारी जाहीर होईल, त्या कोणत्या पक्षाकडून लढतील ह्या गोष्टी नंतरच येते, त्या आपण आज बोलणं योग्य नाही. त्या त्यावेळेला त्या त्या गोष्टी लोकांच्या समोर निश्चितपणे येत राहतील. परंतु अजित देशमुख यांच्यासारखा कार्यकर्त्याचा वाढदिवस जेव्हा साजरा करण्याचा करण्याचं जे नियोजन प्लॅनिंग आहे ते केलं जातं, मुळात त्या प्लॅनिंगलाच अजित देशमुखांचा विरोध होता आणि आपला वाढदिवस काय अशा असं आपण कधीच वाढदिवस साजरा केला नाही. तो एकतर अजित देशमुख हा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, साधा माणूस, अगदी म्हणजे राजकारणात असतानाही जमिनीवरती राहणं, लोकांच्या संपर्कात राहणं आणि कुठलाही बडेजाव न करणं ही गोष्ट अजित देशमुखांना जमली आहे. ते आनंदाच्या क्षणी कदाचित नसतील, परंतु दुःख असेल, एखादी एखाद्याला अडचण असेल तर त्या प्रसंगात अडचणीत अजित देशमुख सगळ्यांच्या पुढे असल्याचं आपल्याला अनेकदा पाहायला मिळाले, अनेकांनी ते पाहिले. त्यामुळे आपला वाढदिवस आपण करू नये अशा मताचे ते होते, परंतु माझ्यासह अनेकांनी त्यांना गळ घातले आणि विशेष म्हणजे त्यांचे भाऊ अमित देशमुख यांचा त्यात मोठा वाटा आहे की आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि तो वाढदिवस करण्याचा निर्णय घेतला आणि हजारो लोक आले. म्हणजे मला सुद्धा आश्चर्य वाटतं की जेव्हा आम्ही ठरवलं होतं तेव्हा अपेक्षा होती हजार बाराशे पंधराशे लोक येतील, पण त्याच्यापेक्षा चार पटीने लोक आली. आमचं सगळं नियोजन कोलमडलं होतं. म्हणजे ज्या पद्धतीने आम्ही प्लॅनिंग केलं होतं ते ते सगळं कोलमडलं, इतकी लोकांनी गर्दी केली होती. हे सगळं प्रेम अजित देशमुख यांच्यावरचं होतं. विशेष म्हणजे सर्व पक्षीय लोक त्यांना आशीर्वाद देण्यासाठी म्हणा, शुभेच्छा देण्यासाठी आले होते. राज्याच्या महिला आणि बालविकास खात्याच्या मंत्री आदिती तटकरे स्वतः आल्या होत्या. त्यांनी त्यांचं औक्षण केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या, त्यांच्या पत्नीला शुभेच्छा दिल्या राजकीय सगळ्या पुढच्या प्रवासासाठी आणि अत्यंत दृष्ट लागण्यासारखा असा तो कार्यक्रम झाला. आता अजित देशमुख हा तसा छोटा कार्यकर्ता आहे. अजित देशमुख मूळचे तसे भाजपचे, म्हणजे त्यांची जी काय राजकीय माझ्या माहितीनुसार जी काय कारकीर्द सुरू झाली ती भाजपपासून सुरू झाली. त्यांचे आजोबा पंधरा वर्षे सरपंच होते, त्यांचे वडील पाच वर्षे सरपंच होते. सासगावमध्ये एक नाव असलेलं मोठं घराणं आपण म्हणूयात की ज्यांचा राजकारणात दबदबा होता, वचक होता, ती परंपरा अजित देशमुख यांनी पुढे सुरू ठेवली आणि गेली वीस वर्षे ते ग्रामपंचायतीचं प्रतिनिधित्व करतायत. तीनदा ते उपसरपंच आहेत. दुर्दैव असं म्हणूयात आपण की त्यांना सरपंच व्हायची संधी एकदाही आलेली नाही, कारण ते राजकारणात आल्यापासून सरपंच पदाची जी काय आरक्षण पडली ती काय जनरल एकदाही ते आरक्षण झालेलं नाही, त्यामुळं त्यांना आजवर सरपंच होता आलेलं नाही. भविष्यात ती संधी त्यांना जर मिळाली तर ते निश्चितपणे सासगावचं सासगावचं सरपंचपद अत्यंत योग्य पद्धतीने भूषवतील आणि सर्वांना न्याय देण्याचं काम करतील, यात शंका असण्याचं कारण नाही. तो वेगळा विषय, परंतु आता आपण त्यांची पत्नी म्हणजे त्यांच्या सौभाग्यवती देवयानी अजित देशमुख या पंचायत समितीच्या संभाव्य उमेदवार आहेत, त्यांनी जोरदार तशा प्रकारची तयारी केली आहे. विशेष म्हणजे जुन्या सासगाव आणि नव्याने तयार झालेल्या आतकरगाव पंचायत समिती गणामध्ये विरोधकांकडे अजित देशमुख यांच्या समोर उभा राहायला कुणी उमेदवारच तयार होत नाही अशी सध्याची परिस्थिती आहे. म्हणजे इतकी प्रचंड लोकप्रियता त्या माणसाची आहे. खरं तर सासगाव ग्रामपंचायतीच्या पलीकडे त्यांनी काय कधी कुठलं पद घेतलं नाही कुठलं किंवा कधी काम केलं नाही. त्यांचं जे काही कार्यक्षेत्र आहे ते त्यांचा जो का ज्या वार्डाचा ते निवडून येतात तो वार्ड आणि उपसरपंच असल्यामुळं ग्रामपंचायतीचं सासगाव असेल, सारसण असेल, ढेकू असेल, ही तीन जी ग्रामपंचायतीची जी काय गावं आहेत, जी काय हद्द आहे तेवढंच त्यांचं कार्यक्षेत्र होतं. परंतु असं असताना सुद्धा संपूर्ण पंचायत समितीमध्ये प्रचंड लोकप्रिय आहेत. त्याचं एकमेव कारण असं आहे की अत्यंत साधा सरळ जमिनीवर असलेला माणूस, कधी कोणाला उलटून बोलणार नाही, त्यांच्या तोंडात साखर असते, सतत गोड बोलणं, म्हणजे त्याच्यात राज कुठलंही काम करताना राजकारण नसतं. अत्यंत संयमाने लोकांना सामोरं जाणं, लोकांचे प्रश्न सोडवणं, संकटात मदत करणं, अडचणीत धावून जाणं, रुग्णालय असेल, डिलिव्हरी असेल, काय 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 करतात ते, म्हणजे अशी कुठली गोष्ट नसेल. त्यांचं घर चोवीस तास लोकांसाठी खुलं असतं. त्यांची आई असेल, त्यांचे सौभाग्यवती असेल, त्यांचा भाऊ असेल, त्यांच्या गाड्या असतील, ह्या सगळ्या लोकांसाठी म्हणजे कुठलाच राजकीय नेता असा नसेल की जो स्वतःची गाडी कुठल्या कार्यकर्त्याची असेल, पण अजित देशमुख असेल, त्यांचे बंधू अमित देशमुख असतील, हे दोघंही गाडी घरात कुणी जाऊन त्यांची गाडी घेऊन येऊ शकतो. इतकं लोकांचे अटॅच अटॅचमेंट असलेलं हे एक कुटुंब आहे आणि त्याचाच परिपाक होणं किंवा त्याचा जो काही परिणाम आहे <clears throat> तो आपल्याला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जी गर्दी झाली त्याच्यामध्ये दिसून आला. खरं तर निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि निवडणुकांच्या तयारीला किंवा निवडणुकीत हे सगळं वातावरण एन एनकॅश करावं, त्याचा फायदा घ्यावा, ह्याच हेतूने खरं तर तो वाढदिवस प्लॅन केला होता. परंतु इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल असं काय आम्हाला वाटलं नव्हतं. जेव्हा आम्ही काही बसलो, आम्ही जेव्हा नियोजन करायचं ठरवलं तेव्हा इतकी गर्दी होईल आणि एवढं सगळं होईल असं अजिबात वाटलं नव्हतं. हे खरं आहे. परंतु जी काही गर्दी झाली अपेक्षा म्हणजे अगदी संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत लोक येतील का नाही असा प्रश्न होता. आपण सगळं एवढं नियोजन केलं पण लोकच नाही आली तर, किंवा कमी आली तर, कारण आदितीताई येणार होत्या, त्या मंत्री आहेत राज्याच्या, त्या ज्या वेळी तेव्हा लोक समोर पाहिजेत अशी मला एक धाकधूक होती. परंतु थोड्या थोड्या म्हणजे क्षणाक्षणाला म्हणा किंवा थोड्या थोड्या वेळाने अंतराने लोक वाढत गेली, गर्दी वाढत गेली, खुर्च्या कमी पडल्या, लोक उभी राहिली होती, जेवण कमी पडलं, जे शाकाहारी मांसाहारी होतं सगळं कमी पडलं, सगळा गोंधळ म्हणजे अक्षरशः जे नियोजन होतं आमचं ते सगळं कोलमडलं होतं, इतकी गर्दी झाली होती. खरं तर या सगळ्यात <clears throat> अजित देशमुख उमेदवार असल्याने याचा सगळ्यात फटका समोर जे कोणी उमेदवार असेल त्यांना निश्चितपणे बसेल असं चित्र आहे. मगाशी मी जसं म्हणालो तसं की त्यांच्या समोर उभं राहायला आता आपण शिंदे गट, सध्या खालापूर तालुक्यात राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा शिंदे गट हे दोनच प्रमुख पक्ष आहेत, तर त्यांच्या विरोधात उभा राहायला शिंदे गटाकडे उमेदवार सुद्धा नाही, आजची परिस्थिती अशी आहे. बरं, अजित देशमुखांची जी काही राजकीय कारकीर्द आहे ती जिल्हा परिषदेचे जे माजी सभापती आहेत ढेकूचे, म्हणजे ज्यांनी सासगावचा अनेक वर्ष सासगाव ग्रामपंचायत ज्यांच्या आधिपत्याखाली आहे असं म्हणूयात, ते नरेश पाटील, त्यांच्यासोबतच त्यांनी <clears throat> अनेक वर्ष राजकारण केले. अर्थात त्यांची जी सुरुवात झाली तेव्हा नरेश पाटील वेगळ्या पक्षात होते, अजित देशमुख वेगळ्या पक्षात होते, परंतु मागची पंधरा एक वर्ष तरी किमान ते एकत्र आहेत. आज मात्र ते एकाच पक्षात असले, म्हणजे अजित देशमुख सुद्धा भाजपमध्ये आहेत, नरेश पाटील सुद्धा भाजपमध्ये आहेत, परंतु ते त्यांची तोंड दोन दिशेला आहेत, दोन दोघेही वेगवेगळ्या दिशेने निघालेले आहेत आणि याचा निश्चितपणे फटका म्हणजे फायदा अजित देशमुखांना होईल पण फटका नरेश पाटलांना निश्चितपणे बसेल असं चित्र आहे. कारण अजित देशमुख शिवाय सासगावचं राजकारण होऊ शकत नाही हे खरं आहे, म्हणजे ते नाकारताच येणार नाही. अजित देशमुख लहान कार्यकर्ता जरी असला तरी नरेश पाटलांना अजित देशमुख जर सोबत नसेल तर सासगावचं राजकारणच करता येणार नाही. इतकी ताकद निश्चितपणे अजित देशमुखांनी गेल्या काही वर्षात जमा केलेली आहे आणि ती कमावलेली आहे.
त्यामुळे जिल्हा परिषदेला जेव्हा नरेश पाटील सामोरं जाऊ पाहतायत, त्यांच्या स्नु-, स्नुषा म्हणजे त्यांच्या सुनबाई जिल्हा परिषद परिषदेची निवडणूक लढवू पाहतायत, शिंदे गटातून लढतायत की भाजपतून, हा नंतरचा प्रश्न, अजून त्याच्यावरती क्वेश्चन मार्क आहे, प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे ते काय होईल ते अजून क्लिअर झालेलं नाही, अजून आचारसंहिता लागायची, त्यानंतर चित्र होईल. परंतु ज्यावेळेस नरेश पाटील ही निवडणूक लढायला जातात तेव्हा अजित देशमुख यांच्यासारखा एक कार्यकर्ता त्यांच्यापासून दुरावलाय, दूर गेलाय, त्याचा फटका निश्चितपणे नरेश पाटील यांना बसेल. आता अजित देशमुख का दूर गेले त्याला कारण असते, शेवटी दोन्ही बाजूनी गोष्टी होत असतात. अजित देशमुख यांच्याकडनं काही गोष्टी चुकल्या असतील, नरेश पाटील यांच्याकडनं काही गोष्टी चुकल्या असतील, कदाचित दोन्ही बाजूनी काही चुकलं नसेल, परंतु काहीतरी कारण असेल हे निश्चित. नरेश पाटील नेते आहेत, अजित देशमुख कार्यकर्ता आहेत, त्यामुळं खरं तर आत्मपरीक्षण नरेश पाटील यांनी करावं अशी वेळ आहे. केवळ अजित देशमुखच नाही, असे अनेक कार्यकर्ते जे आज नरेश पाटलांच्या सोबत आपल्याला दिसत नाहीत. म्हणजे एका एका ठिकाणी त्यांना चार चार वेळा जावं लागतंय, चार चार कॉल करावे लागत आहेत, जी काय माहिती मिळते त्यानुसार हे मी बोलतोय. आणि त्यामुळे खरं तर आत्मपरीक्षणाची वेळ नरेश पाटलांवर आहे. आणि अजित देशमुखांनी जो काय कार्यक्रम, त्याच्या वाढदिवसाचा जो काय कार्यक्रम झाला तो बघता नरेश पाटील यांना प्रचंड टेन्शन आलं असेल निश्चितपणे, की एक छोटा कार्यकर्ता ज्याला अक्षरशः ते मला तर वाटतं की नरेश पाटलांसमोर अजित देशमुख खूप लहान कार्यकर्ता, परंतु इतकी मोठी ताकद उभी करतो आणि ज्यांच्यासोबत त्यांनी एवढे वर्ष काम केलं त्यांच्यासमोर आव्हान उभं करतं, हे पाहिल्यावरती नरेश पाटील शंभर टक्के टेन्शनमध्ये आले असतील. त्यांना त्या दिवशी तर निश्चित झोप नसेल लागली. अशा पद्धतीचा जो कार्यक्रम होता. अर्थात आपण राजकीय थोडंसं बाजूला ठेवू, परंतु अजित देशमुख यांनी जे काय इतक्या वर्षात कमावलं, कसं असतं पैसे सगळेच कमवतात, परंतु माणसं कमावणं खूप मोठी गोष्ट असते. आणि मला वाटतं कालच्या वाढदिवसाने म्हणजे सोमवारच्या वाढदिवसाने हे सिद्ध केलं की अजित देशमुख यांनी पैसे किती कमवले हे माहीत नाही आपल्याला, आपल्याला काय त्याचं अकाउंट आपण चेक नाही केलं, त्यामुळे त्याच्यावर किती पैसे आहेत आपल्याला जरी माहीत नसलं तर अजित देशमुखांनी माणसं कमवलेले ते निश्चित. त्यामुळे अजित देशमुख ज्या पक्षासोबत असतील, ज्या पक्षाच्या माध्यमातून ते निवडणूक लढवतील त्या पक्षाला त्याचा निश्चितपणे फायदा होईल आणि ज्या पक्षाच्या सोबत ते नसतील त्या पक्षाला त्याचा मोठा फटका बसेल, हे त्रिवार सत्य आहे. त्यामुळे जी काय निवडणूक होऊ घातली त्याच्यामध्ये चित्र क्लिअर आपल्याला दिसते की सा आतकरगाव जे काय पंचायत समितीचा गण आहे त्यामध्ये अजित देशमुख वन साईड बाजी मारू शकतात असं सध्याचं तरी चित्र आहे. अर्थात समोरून अजून उमेदवार आलेला नाही, त्याच थोडीचा जर उमेदवार आला असेल आला समजा तर मग काही गोष्टी बदलू शकतात, परंतु आज तरी अजित देशमुख यांचं पारडं जड आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जे काही शक्ती प्रदर्शन झालं त्यामुळं आतकरगाव पंचायत समिती गणातलं वारं निश्चितपणे फिरलंय आणि ते कोणाच्या बाजूने आहे हे लवकरच आपल्याला स्पष्ट होईल.